हॅलो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि आज आहे हा तुम्हाला सगळ्या आमच्या कायम व्हिडिओमध्ये दिसतो हा माझा लहान मुलगा ओमकार. आज त्याचा बर्थडे आहे आणि आपल्या ओमचा बर्थडे आहे. खूप छान मोकळं अंगण जे शेजारी आहे ना, तिथे छोटंसं डेकोरेशन पण मी केलेलं आहे. मी आणि माझ्या मिस्टरांनी डेकोरेशन केलेलं आहे. त्याच्या ऑलरेडी पायाला फ्रॅक्चर आहे, त्याच्यामुळे तो सात आठ दिवस झाले शाळेत जातच नाहीये. तर म्हटलं की शाळेत जात नाही म्हटलं तर तो म्हणाला की मुलांनाच घरी बोलव, म्हणून मग मी म्हटलं की ठीक आहे, आपण मुलांना बोलवून तुझा बर्थडे करूया. तर आम्ही छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे. तर आजचा बर्थडेचं डेकोरेशन काय काय केलं हे पण तुमच्याबरोबर शेअर करते. चला,
थांब एक एक मिनिट थांब जरा. बोल.
हे बघा, त्याची मावशी गावाला गेलेली आहे, तिने पण हे पार्सल त्याच्यासाठी पाठवलेलं आहे, बर्थडेचं गिफ्ट.
ते बघ. तिकडून पार्सल घे. ओमकार बोल, ओमकार बोल. हा हा
तर ते बघूया.
ये ये. हा हा.
हे बघा, हे बघा.
काय तोडलं
आणि गिफ्ट आता त्याला खूप एक एक गिफ्ट येतील, मुलांना अट्रॅक्शन असतं त्याच्यामुळे. चला बघूया.
काय फाडून दिलं.
बघा, हे मोकळं अंगण मी परवा तुम्हाला म्हटलं की खूप छान आम्ही स्वच्छ केलंय, सगळं छान केलेलं आहे. तर इथे हे डेकोरेशन केलंय अगदी साध्या पद्धतीने. आणि मी आज ओमकारच्या बर्थडेसाठी घरीच पावभाजी तयार केली आणि गुलाबजाम आणलेले आहेत, दोन केक आणले छान. हे बघा, हा इथे एक हायमक्स लॅम्प लावलाय आणि तिकडे पण एक हॅलोजन लावलेला आहे. आणि हे असं छान आम्ही डेकोरेशन केलंय. इथे ओमकारचं स्टूल मी अजून टेबल डेकोरेट नाही केलं, ते पण दाखवणार आहे. हे छोटंसं आम्ही असं डेकोरेशन इथे केलेलं आहे आणि छान वाटतं मोकळ्या हवेमध्ये. एवढ्या मुलांना हॉटेलमध्ये घेऊन जाणं शक्य नाहीये, दहा पंधरा मुलं आहेत त्याच्यामुळं, नाही तर त्यांना नेलं असतं. पण इथे मोकळी जागा आहे, मस्त छान आरामात बसून सगळ्यांना छान खाता येईल. इथे खाली मी सतरंजा टाकल्या आहेत, हे बघा. आणि हे इथे मी असं बर्थडेचं, हॅपी बर्थडेचं हे लावलंय, झालर लावली आहे. जेवढं मला शक्य होईल तेवढं अगदी साध्या पद्धतीने मी केलेलं आहे, कारण इव्हेंट मॅनेजमेंटला बोलवायचं होतं त्या लोकांना, इव्हेंट मॅनेजमेंट ज्यांचं असतं त्यांना, पण ते काही शक्य झालं नाही, कारण आम्ही बोलवलं नाही जास्त करून, कारण त्याच्या पायाला ऑलरेडी लागलेलं आहे म्हणून. हे बघा, इथे हा वॉटर जार आम्ही मागवून ठेवलाय, सगळी मी तयारी करून ठेवली आहे. आणि ते काय काय केलंय ते पण तुमच्याबरोबर मी सगळं शेअर करणार आहे. चला, सगळी छोटी छोटी मुलं यायला लागली आहेत. सगळ्या छोट्या मुलांना इतकी मजा वाटते बर्थडे असला की. सगळी मुलं आल्यानंतर आपण केक कट करूया. बोला सगळी happy birthday.
Happy birthday case.
Happy birthday Omkar.
हा लावा, लाव लाव लाव
आता केक काप,
लाव, बर्थडेच लाव ना. हो लाव लाव,
चल केक काप, सरळ दे मी घेतो आता.
चालू आहे. घ्या, लाव दे, हॅपी बर्थडे लाव ना.
चला,
हा त्याच्यात त्याच्यात लावली खोसलेली. हा इकडून घ्या, इकडून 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 उजेड इकडे येतोय ना. काय काय हा हा.
कॅन्डल लाव ना ती कॅन्डल.
कॅन्डल लाव, कॅन्डल लावली त्याच्यावर का पाहता?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear birthday, happy birthday to you,
Omkar.
day to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you.
टाळ्या वाजवा.
Cake cut कर ना.
कट केला का तुम्ही?
हॅपी बर्थडे. हे बघा, ओमकारचा बर्थडेचा आता केक कट केला त्यांनी. सगळी मुलं छान जेवायला बसली आहेत. पावभाजी सगळं खातायत मस्त. <laughs> छोटी मुलं अंगत पंगत छान वाटतं. मोकळ्या अंगणात मस्त गार वारं सुटलंय आणि छान मुलं पावभाजी मस्त खातायत, केक खातायत. हे बघा, हो हे बघा, पावभाजी, गुलाबजाम, केक सगळं मी छान त्यांना करून दिलंय आणि मस्त आनंद घेतायत ते सगळ्यांचा. हे बघा, चला अशा पद्धतीने थोडक्यात थोडका ओमकारचा वाढदिवस साजरा झाला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयावर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.